आभाळाची नित नवलाई मातीमध्ये उगवून येते. जगण्यामधले नाते अवखळ श्वासासंगे तरंग होते. अंगणातली ऊन सावली पसरत जाते आयुष्यावर नव्या कोवळ्या पानांसाठी. झाडामध्ये हिरवी थरथर दारावरती दिवस उभा अंधाराचा उपसून काळ सावरताना कधी ढळताना पदरामध्ये आलं आभाळ, पदरामध्ये आलं आभाळ.
कशाळकर, तुमची शंका रास्त आहे. म्हणजे माझ्यासमोर सुद्धा हा प्रश्न उभा आहे. मी काय करतो, आज माझा मुलगा घरी आला ना की त्याच्याशी विचारविनिमय करतो आणि मग ठरवतो.
वाईट नका वाटून घेऊ, पण मुलाशी चर्चा करून तुम्ही एवढा महत्वाचा निर्णय घेणार?
कशाळकर, तुम्ही बोलताना आता काय म्हणालात, महत्वाचा निर्णय. महत्वाचा निर्णय घ्यायचा असला ना की मी माझ्या बायकोशी कधी मुलाशी चर्चा करतो. अहो, असं बा प्रत्येकाची विचार करायची पद्धत वेगळी असते, हा निर्णयाची प्रक्रिया वेगळी असते ना. कसं आहे ना बघा की आता जाडेजा त्यांच्या जमिनीवर जे गोडाऊन आहे ना,
काय लालासाहेब, हल्ली सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकला जाता म्हणे.
आता मॉर्निंग वॉकला सकाळी सकाळीच जाणार ना?
हा
नाही, जरा मनावर घेतलंय. <laughs>
<laughs> वा,
घे.
काय कशासाठी बोलवलं?
अरे आई म्हणतोस पण बोलावल्याशिवाय काही येत नाहीस. अरे तुझं काय चाललंयस, काय करतोयस तू, हेच विचारायला बोलाव.
आधी तुझ्या मुलाचं काय चाललंय ते सांग.
का रे असं का म्हणतोयस?
नाही म्हणजे लगेच काळजी करण्यासारखं काही नाहीये, पण काय ते सोनाली जास्त चांगल्या प्रकारे सांगू शकेल. आजकाल रंगा थोडा अपसेट असतो.
अरे पण तुम्ही दोघं मित्र आहात ना, मग काय झालंय तुला आधी कळायला हवं.
हो, काही नाही रे, आमची सीमा काहीतरी बोलून जाते, पण सारंगने समजून घेतलं होतं तिला. आता काय झालं पण?
नाही नाही, काय झालंय ते मला काय माहित नाही, पण आई त्या शिंदे चाळीमध्ये त्याच्या वडिलांच्या काही खोल्या होत्या ना,
त्या म्हणजे काय, अजून सारंगच्या नावावर आहेत त्या.
काल आम्ही तिथेच गेलो होतो. का, काय झालं?
हे बघ, अशी अर्धवट माहिती देऊ नकोस. तिकडे जाऊन काय केलं ते सांग.
काय नाही.
काही नाही म्हणजे? मग गेला होताच कशाला तिकडे?
हे बघ, मला आता मध्ये खेचू नका, मग उगाच चुगली केल्यासारखं होईल.
अरे जवळचा मित्र म्हणतोस ना, मग थोडा वाईटपणा घ्यायला काही हरकत नाही. मित्र म्हणून काही कर्तव्य पार पाडावी लागतात, त्यातलं एक कर्तव्य.
पण नाना, सारंगला इतक्या वर्षांनी शिंदेवाडीची आठवण का झाली?
मलाही तेच म्हणायचंय.
चला, मी माझं काम केलेलं आहे, त्याच्या बदल्यात मला काय इनाम मिळेल?
जेवायलाच थांब आज. कुठं काय खात पीत असशील देव जाणे. आज तुझ्या आवडीची मेथीची भाजी केली आहे मी.
अरे वा,
लाला, अरे त्या शिंदे चाळीतल्या खोल्या गेली कित्येक वर्ष बंदच होत्या. हा, मध्ये काही दिवस सारंगचा मामा तिथे राहत होता, पण त्याला हाकलून लावल्यापासनं त्या खोल्या बंदच आहे.
पण नाना, इतक्या वर्षात सारंग तिकडे फिरकला असेल असं मला नाही वाटत.
अहो वर्षभराचं भाडं सुद्धा हेच भरून यायचे.
सारंग काय म्हणत होता तिकडे जाताना?
अरे बोल ना रे.
आम्ही काल तिथे त्या मालकांना भेटायला गेलो होतो. नाही, ते काय भेटले नाही, कारण ते हयातच नाही आहेत. मग तिथल्या कमिटी मेंबर्सना भेटायला गेलो, पण ते फक्त रविवारीच भेटतात.
जे सुनबाई, सारंग जर रविवारी बाहेर पडला तर आपण त्याला हटकू शकतो.
पण मी म्हणते रविवारपर्यंतची वाट पाहायचीच कशाला. आज येऊ दे त्याला, चांगला कान धरते आणि विचारते. इतका मोठा झाला की सगळे व्यवहार स्वतःच करायला लागलाय. पण नाना, सारंग तिकडे राहायला तर जायचा नाही ना?
नाही नाही, आई म्हणते तू लगेच अशा वेगळ्या कन्क्लुजनवर येऊ नकोस.
छान, म्हणजे तुम्ही सगळे व्यवहार बाहेरच्या बाहेर करा, आम्हाला काही सांगू नका आणि वर आम्हालाच बोला.
हे बघ, आता मला तुम्ही मध्ये खेचू नका. नाना, आई चिडली आहे बहुतेक.
सुनबाई, तुला असं वाटतंय का की सीमा सारंगला बोलल्यामुळे सारंग तिकडे राहायला जाईल?
अहो तो असं म्हणून तर बघू देत, नाही त्याचा कान धरून धोपटला ना तर नावाची जयूच नाही मी.
आई, मग तुझं नाव तू आत्ताच बदल, कारण रंगावर हात उगारणं हे तुला या जन्मात तरी शक्य नाही.
म्हणूनच तुम्हा मुलांचं फावतं रे. तुम्हाला माहित आहे तुमच्याशिवाय आमचा जीव कासावीस होतो आणि म्हणून तुम्ही इतके बेफिकीर होता. अरे तू काय आणि तो काय, दोघेही सारखेच.
सुनबाई,
आता मी काय केलंय?
काय खोटं बोलते रे मी? तू नाही तुझं घर सोडून मोकळा झालास.
आवर स्वतःला. अगं विजय आत्ता येईल, त्याला लगेच तू सांगणार आहेस का हे सगळं?
त्यांना सांगून काय?
नाही ना? मग माझं ऐक, जरा तोंडावर पाणी मार आणि फ्रेश हो. अगं विजय येईल आणि त्यांनी जर ओळखलं तर त्याला काय उत्तर देणार आहेस?
पदरामध्ये आलं आभाळ.
आज उन्हात खूप फिरणं झालंय का?
गोडाऊनचं बघायला हवंय ना.
परवा तो कशाळकर काय म्हणत होता?
त्याचं सोड ग, तो आपला सदिच्छा भेट द्यायला आला.
पण मला तू हे सांग ना, आज घरी लाला जेवायला होता आणि तेव्हा रंगा घरात नव्हता, हे कसं?
काय? रंगालाच विचारा ते.
म्हणजे रंगा बाहेर जाताना तुला सांगून जात नाही,
अलीकडे तू कुठे काय मला सांगतो?
हे तू मला नव्यानेच सांगतेस की रंगा बाहेर जाताना तुला काही सांगत नाही.
अरे देवा, हा काय सूर लावला मी. आत्ता ह्यांना सांगितलं की रंगा शिंदे चाळीत गेला होता तर माझ्यापेक्षा हेच अस्वस्थ होतील. आत्ता निदान या क्षणी तरी यांना हे सांगायला नको.
काय ग हे? काय झालं?
हं? काय म्हणालात?
काय नाही, झोप.
सांगा ना.
तू हल्ली फार विचार करायला लागलीस. तरी मी तुला सांगितलं काळजी करण्याचं सोड,
कोण करतंय काळजी?
नाही तर काय मग कसला विचार करत असते.
अहो, मुलं मोठी व्हायला लागली ना की काळज्या वाढतात, कमी नाही होत.
पण मुलं गुणी आहेत आप.
म्हणून काही काळज्या कमी नाही होत. आता रेखा प्रज्ञाची काळजी नाही हो मला, पण रंगा आणि सीमा कधी काय करतील याचा अंदाजच येत नाही.
जयू, तू माझ्यापासून काही लपवतेस का मला काही सुचवतेस?
आता लपवायचं काय त्यात?
मग तू असं का म्हणालीस?
तुम्ही काय माझी तोंडी परीक्षा घेताय? हे बघा, तुमच्यासारखे धाड धाड उत्तरं देता येणार नाहीत मला. झोपा आता.
तू काय करणार?
हो, रंगा यायचा आहे अजून. तो आला की झोपते मी. आणि कामं पण खूप पडली आहेत. दाणे भाजायचे आहेत, बरणीत गूळ भरून ठेवायचं आहे.
तुझी ना कामाची यादी मला वाचून दाखवू नकोस ग. आणि ही यादी तुझ्याकडे सदैव असते, त्यातून तुला पोथी वाचायची असेलच.
थट्टा करताय?
थट्टा नाही ग, पण रंग आला की मला पण भेटव.
येईल एवढ्यात तो.
पण मग मला काहीतरी काम दे. हा
काम हवंय?
हा,
ताक घुसळून द्याल?
काहीतरी सोपं काम दे ना.
सोपं. बरणीत साखर भरायची.
नाही नाही, त्याहून काहीतरी सोपं.
त्याहून सोपं. फळीवरून जरा तेलाचं गॅलन काढून द्या.
हे काम एरवी कोण करतं?
एरवी म्हणजे?
म्हणजे नेहमी कोण करतं?
नेहमी होय, नेहमी माझा रंगाच करतो हे काम.
मग ते आपण रंगासाठीच ठेवूया. मला दुसरं काहीतरी काम दे ना, सोपं. हसतेस काय? बोल ना.
हा, त्याहून सोपं काम आहे एक.
आधी तू काम सांग.
आज दुपारी की नाही मी रव्याचे लाडू केले आहेत. एक चाखण्यापुरता देते तुम्हाला.
एकच?
हो, सोपं काम हवंय ना तुम्हाला?
आणि एक लाडू चाखून चव नाही समजली तर?
अहो, सोपं काम हवंय ना, एका वेळी एकच लाडू.
चालेल, चल, एका वेळी एक लाडू.
पदरामध्ये आलं आभाळ.
काय पर्स, पुस्तकं वगैरे सगळं घेतलं ना?
हो नाना, सगळं घेतलंय.
आणि बससाठी सुटे पैसे वा.
आहेत, रेखाजवळ आहेत.
ए हॅलो, माझ्याजवळ काहीही नाहीये.
अगं मग काय तशीच निघाली होतीस?
मला वाटलं तुझ्याकडे आहे.
असं काय करते, तिकीट काढायची टर्न आज तुझी आहे ना.
आता तिकीट काढायचं टर्न वगैरे काय असतं?
तुम्हाला नाही समजणार, बरं पडतं ते.
हो,
ठीक आहे, मग आता सुट्या पैशाचं काय करणार?
तुमच्याकडनं घेणार.
वा, हे चांगलं आहे तुमचं. थांब ग, आधी मोजू दे मला.
अरे वा वा, छान. काय नशीब म्हणतात ते याला. म्हणजे कसं, देव शोधायला गाभाऱ्यात जावं तर देव पायरीवरच दर्शन देतोय. अरे वा.
बाबू, काय काम काढलंयस? बाबू, मी तुझ्याशी बोलतोय.
काय मला काय म्हणाल तुम्ही?
काय काम आहे?
काम काय? काम काय, काम होतच राहतात आपली, काम होतच राहतात. मुली त्याच आहेत ना. अरे केवढ्या लहान होत्या, छोट्या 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 एवढ्या एवढ्या लुलू लुलू, केवढ्या मोठ्या झाल्या आता, सुंदर दिसायला लागल्या, मोठ्या जाणत्या झाल्या मुली आता. काय बा तुझं नाव काय मला सांग, तू कोण?
तुम्ही आज जा.
पण नाना, आम्हाला उशीर होतोय.
नाही नाही, उशीर कसलं, उशीर नाही होत. आपलं नाव सांग फक्त. काय ना, काय नाव?
तुम्ही आज जा, माझी काठी घेऊन या.
काठी? <laughs> नाही बरोबर आहे, वय झालं ना आता, काठीचा आधार लागणारच.
बाबू, हल्ली काठी जवळ ठेवलेली बरी असते. रस्त्यात खूप मोकाट कुत्री फिरत असतात, अशी काठी दाखवली ना की पळ काढतात.
हा बाबू असल्या फालतू लाटे काट्यांना घाबरण्यासाठी जन्माला आलेला नाहीये, समजलं?
काठीला भ्यायला तू काय रस्त्यावर मोकाट सुटलेला कुत्रा आहेस का?
अरे वा, <laughs> मगाशी मी तुला मोठी झाली असं म्हटलं, तू बरीच मोठी झालीस. हा, उचलली जीभ लावली टाळ्याला.
चुरू चुरू बोलते बघा कशी ती.
बाबू, तुझं काम काय ते आधी सांग.
काम काम काय होत? हा काम काम आपलं नेहमीच काय असं काम असतं.
पैसे हवे असतील.
बघितलं आहे ना, मी हेच सांगत होतो, घरात असं एखादं म्हातारड,
बाबू,
नाही सॉरी, म्हातारं जुनं जाणतं माणूस घरात असलं ना की बरं असते. <laughs> काय नाही म्हणजे मनातल्या भावना कळतात त्यांना चटकन. <laughs> काय नाही, पैसे देण्या अगोदर विचारा किती हवेत ते, कारण काय हे पैसे मला नड आहे म्हणून मागतोय, भीक आहे म्हणून हात पसरतोय अशातला भाग नाहीये. उधार म्हणून द्या उसने, मी परत करणार आपण लगेच. हा आपण लगेच परत.
अरे पण मला पैसे द्यायचेच नसतील तर विचारायचं कशाला?
हा काय म्हणालात?
मी म्हंटल मला पैसे द्यायचेच नसतील तर विचारायचं कशाला?
तुमच्या घराला काय मॅनर्स आहेत काय? रीतभात काय आहे काय? काय रस्त्यावरचा ऐरागैरा समजला काय माणूस मला? मी कोण आहे? सामान्य माणूस नाही मी. तुम्हाला सांगतो, सारंगचा मामा लागतो मी, मामा आहे मी, समजलं? त्यामध्ये पैसे बिसे फालतू गोष्ट. सारंग कुठे त्याला बोलवा, त्याला भेटतो आणि निघतो.
तो कॉलेजला गेलाय आणि तुला हे सगळं माहिती आहे.
<laughs> मग काय आता इलाज नाही.
प्रज्ञा, चल आपण निघूया.
अरे उशीर कसला यार, आहे काय मुली? मला फक्त नाव सांगतो.
नाना,
बाबू,
अरे घरचा माणूस हात पकडला म्हणून काय
नाना.
बाबू,
झालं?
बाबू, तुला पैसे हवेत ना? हवेत की नाही?
भेटू परत.
बाबू,
<laughs> नाही म्हणजे पैसे उसने घेतले ते देण्यासाठी भेटू परत असं म्हणालो.
निघ आता.